कौलारू घर, झाडं, शांती, हिरवळ हे सगळं कोकणात आपण सुट्टीत गेलो तर बरं वाटतं, पण इथे खरोखर आपण राहू शकतो का? तर मला एक ग्रुप दिसला जे ते लोकल होते, तर त्यांना मी विचारलं की कोकणात तुम्ही कसे राहता, तुम्हाला कंटाळा येतं की नाही येतं.
या या पाहुणे.
अरे काय तुम्हाला इथे झोप कशी लागते?
अहो, झोप म्हटलं तर काय, बघा हा बादला. हे आम्ही इकडे गाव, हा परिसर बघा आमचा इकडे. काय तुम्हाला मुंबईला कसे जाणार तुम्ही आता मुंबईला?
कोकणमध्ये
मुंबई का मुंबईला जाताय?
मुंबईला जाणार, तुम्हाला झोप कशी लागते?
आज राहा जरा.
अहो गावाला करमत काय तुम्हाला?
अहो, करमत म्हणजे काय इकडे आम-
अरे, कोकण म्हणजे हे आमचं स्वर्ग आणि हे आमचं खेड तालुका, रत्नागिरी जिल्हा, कशेडी गाव आणि ही आमची पूर्वीची हवेली.
हा
इकडे जरा फोकस करा तुम्ही आणि संपूर्ण महाराष्ट्रीयांना बघू द्या की कोकणातलं खरं सुख इथेच आहे.
हा, हवेली तर तुमची. हा, एवढी मोठी मोठी करोडोचे घर घेतात ते मुंबईला, त्यांच्यात काय एवढी मजा नाही हो.
इथे म्हणजे प्रत्येक गावोगावी
बघितलं मी तुमचं घर.
असेल, पण ही मजा जी आहे ती फारच वेगळी आहे.
हा
ती ईश्वर देणगी असेल आहे.
बरोबर. हा,
बाकी विचार आमच्या
काय समजलं?
बाकी तुम्हाला सगळ्यांना इथे ब- बघून मला तुम्ही एकदम आनंदी वाटलात.
अहो आम्ही आम्ही काय कामं वगैरे नाही करत, काहीच नाही.
आनंदी म्हणजे अप्रतिम, आम्ही सुखी आहोत.
तुमच्यासारखी कामं आम्ही कामाला सकाळी पाच वाजता उठून जाणं वगैरे हे सगळं काहीच नाही.
काय ना, आम्हाला वड वडलं पाहिजे
हा बादला आम्ही आणि आता तुम्ही जर आम्हाला काय दिलात तर आम्ही
अरे
घेऊन चालेल.
त्यांचा आमचा काम पाहुणचार होणार.
अरे
काय समजलं?
आणि मुळात आमच्या वडिलोपार्जित जी आहे इस्टेट प्रॉपर्टी
काय समजलं?
हा,
चाललंय आणि आम्ही सुद्धा छोटे मोठे दुग्ध व्यवसाय, शेती करत असतो, त्याच्यामुळे आमचा ते भाग.
लघु उद्योग हे चालू असतात.
संध्याकाळची
पूर्ण दिवस तर तुमचा जातो, मग संध्याकाळ कशी जाते?
संध्याकाळचीच व्यवस्थासाठी आम्ही
काय वाट बघायची.
हा
असे युट्यूबर घेऊन येतो, त्यांना हवेली दाखवतो आणि त्याच्यानंतर आम्ही आमची व्यवस्था करतो.
हा, आणि ते मनापासून परिपूर्ण विचार करूनच मग आमच्या विषय मार्गी लावतात.
हा हा,
समोर चॅनल्स मध्ये खुश होतात.
हा.
त्यामुळे जास्त काही खर्च नाहीये तुम्हाला इकडे आमचा,
हा,
हम्म.
गावाला साडेसातशे तुमचे पूर्ण वाडीचं काम होऊन जाईल.
फक्त आणि फक्त साडेसातशे रुपये बस. तुम्हाला तुम्हाला व्ह्यूज मिळणार त्या.
मग तुमच्या ग्रुपचा प्रमुख ऍडमिन वगैरे कोण आहे का?
हा काय
हो हो, आमच्या ग्रुपचे
ऍडमिन आहे.
हे आमचे नाना
ऍडमिन.
नमस्कार नमस्कार,
हा.
नाना दरेकर.
कसं चाललंय? हा.